अंबा एक्सप्रेसने ट्रकला उडवले, नागपूर मुंबई रेल्वे वाहतूक खोळंबली. भारतात रेल्वे अपघाताची शृंखला काही थांबायचं नाव घेत नाही. अशातच आज पश्चिम विदर्भाची सर्वात सुपरफास्ट एक्सप्रेस समजल्या जाणारी एक दोन एक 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 मुंबई अमरावती एक्सप्रेस आणि ट्रकचा बोदवड येथे स्थानकाजवळ अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. आज पहाटे पावणे चार वाजताच्या सुमारास हा अपघात घडल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे. अपघाताची माहिती होताच भुसावळ रेल्वे आपत्कालीन पथक अपघातस्थळी दाखल झाले. ट्रॅकवरील ट्रकला हटवण्याची प्रक्रिया सुरू आहे. अशातच मुंबईकडे येणारी आणि नागपूरकडे जाणारी दोन्ही ट्रकवरील वाहतूक सध्या बंद आहे. तर सुरत पॅसेंजर ही यामुळे रद्द करण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार बोदवड स्टेशनजवळ बंद असलेल्या गेटजवळ हा अपघात झाल्याची माहिती मिळत आहे. तर बंद असलेल्या गेटचे सुरक्षा भिंत तोडून ट्रक ट्रॅकवर आला आणि तेवढ्यात अंबा एक्सप्रेस आली आणि अपघात घडला. बोदवड शहरातील बाहेर जाण्यासाठी उड्डाणपुलाची व्यवस्था करण्यात आली असल्याने हे जुने गेट बंद आहे. त्या रस्त्याने कोणतेही वाहन येत नसून मात्र ट्रक कसा काय आला, एकतर चालक हा झोपेत असल्याचे सांगता येते. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. मात्र मुंबई नागपूर दोन्हीकडील रेल्वे वाहतूक सध्या बंद असून लवकरात लवकर ट्रॅकवरील ट्रकला हटवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.